भारतामध्ये सगळ्यात जास्त पैसा हा महाराष्ट्रातून कुठे ना कुठे दिल्लीला जातो आणि जर महाराष्ट्रातलेच रोजगार असे जर हिरवून घेणार असतील आणि महाराष्ट्रांना युवकांना बेरोजगार करणार असतील, कारण
प्रकल्प इकडनं तिकडनं काढून घ्यायचे आणि आपल्या राज्यात आपल्या राज्यासाठी काम करावं हे चुकीचं नाही, पण दुसऱ्या राज्यातल्या जनतेच्या तोंडापर्यंत आलेला घास काढून घेणं हे कितपत योग्य आहे हे त्यांनीच ठरवावं.
खरं पाहिलं तर दोन हजार चौदा नंतर ह्या देशाला आणि महाराष्ट्राला देखील बेरोजगारीचं लागलेलं एक ग्रहण आहे आणि हे ग्रहण हटवणं खूप महत्त्वाचं आहे.
म्हणजे हा उद्योग पावणे दोन लाख कोटीचा आहे. एकशे साठ छोट्या मोठ्या इंडस्ट्रीज ह्या सोबत येणार, अँसिलरी इंडस्ट्रीज. सत्तर हजार ते एक लाख डायरेक्ट आणि इनडायरेक्ट ह्या एका इंडस्ट्रीमधून मोठं येणारा रोजगार होता. आणि हे सगळं होत असताना मला वाटतं सडनली आज आपण बघितलं असेल की गुजरातला ही इंडस्ट्री चालली आहे असं आमच्या कानावर बातमी आली आणि ट्विट देखील बघितलं. आज सकाळी M O U signing ceremony देखील झाली. गुजरातला जाण्याबद्दल किंवा कुठेही इतर राज्यांमध्ये जाण्याबद्दल दुःख नाही, पण दुःख याच गोष्टीचं आहे की हा उद्योग, ही कंपनी जी महाराष्ट्रात येणं शंभर टक्के नसेल तरी पंच्याण्णव टक्के ठरली होती, शंभर टक्के सायनिंग नंतर ठरत असतं.
भारतामध्ये सगळ्यात जास्त पैसा हा महाराष्ट्रातून कुठे ना कुठे दिल्लीला जातो आणि जर महाराष्ट्रातलेच रोजगार असे जर हिरवून घेणार असतील आणि महाराष्ट्रांना युवकांना बेरोजगार करणार असतील, कारण.
सगळे जे काय आहेत विनाशकारी प्रकल्प हे माझ्या कोकणामध्ये, म्हणजे मध्ये पंतप्रधान सिंधुदुर्गाला येऊन गेले, किल्ल्यात नव्हते गेले पण येऊन गेले, एक महाराजांचा पुतळा उभारला, नौदल दिन साजरा केला, पण जाताना पाणबुडी पर्यटन प्रकल्पही गुजरातला घेऊन गेले.